संजय राऊत संजय राऊत महिलाओं के सम्मान में,
हाय हाय, हाय हाय. भाजपा मैदान में,
महिलाओं के सम्मान में,
भाजपा मैदान में.
निषेध करा, निषेध करा.
संजय राऊत का निषेध करा.
निषेध करा, निषेध करा.
संजय राऊत का निषेध करा.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जूते मारो सालों को,
संजय राऊत जूते मारो.
जूते मारे सालों को,
संजय राऊत सालों को.
चलेगा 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 चलेगा.
जूते मारो सालों को,
महिलाओं के गद्दारों को.
जूते मारो सालों को,
महिलाओं के गद्दारों को.
महिलाओं का सम्मान में,
भाजपा मैदान में,
महिलाओं के सम्मान में,
भाजपा मैदान में.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हाय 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 हाय.
संजय राऊत हाय हाय.
हाय हाय हाय.
संजय राऊत हाय हाय.
हाय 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 हाय.
संजय राऊत हाय हाय.
हाय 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 हाय.
संजय राऊत हाय हाय. खाली डोकं वर पाय.
चा निषेध करण्यासाठी इकडे उभे आहोत. मी राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री ह्या Maharashtra मध्ये फुले आंबेडकर आणि शिवरायांच्या आमच्या आणि सावित्रीबाई फुलेंच्या लेकी राहत आहेत. जर इतक्या एक लोकप्रतिनिधी जनतेतून निवडून आलेली तिच्यावरती जी टीका केलेली आहे ही टीका कुठलीही महिला कुठल्याही पक्षाची सहन करू नये. अरे संजय राऊत कोण है? अरे या संजय राऊतचं करायचं काय? संजय राऊतचं करायचं काय?
गली गली में शोर है, संजय राऊत चोर है, गली गली में शोर है, संजय राऊत चोर है.
गली गली में शोर है, संजय राउत चोर है। मुर्दाबाद मुर्दाबाद, संजय राउत मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, संजय राउत मुर्दाबाद। महिलाओं का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, महिलाओं का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। गली गली में शोर है, संजय राउत चोर है, चोर है,
गली गली में शोर है,
संजय राउत चोर है।
खून का पत्ता कड़वा है,
अरे बोल के डालना चाहिए।
खून का पत्ता कड़वा है, हम भारत की चिंगारी है,
मारो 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 जूते मारो मारो जूते मारो जूते मारो।
चोर है भाई चोर है, संजय राउत चोर है।
देश के गद्दारों को, जूते मारो, देश के गद्दारों को,
के गद्दारों को, अरे महिलाओं के गद्दारों को।
भूमी ही संतांची भूमी, Maharashtra आची भूमी ही फुले, आंबेडकर, शिवराय, सावित्रीबाई फुलेंची भूमी. ह्या Maharashtra च्या भूमीमध्ये आजपर्यंत महिलांचा सन्मान झालेला आहे, नारी शक्तीचा सन्मान झालेला आहे. Maharashtra मध्ये महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण आहे. आणि आता आमचे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी ज्या ठिकाणी लोकसभा राज्यसभेमध्ये महिलांना 33% आरक्षण देण्याचं राज्यसभेमध्ये आपलं बिल पास केलं, त्याच लोकसभेमधल्या एक लोकप्रतिनिधी नवनीत राणा ह्यांच्याबद्दल संजय राऊतनी जी खालच्या स्तराची टीका केलेली आहे, हा अपमान नवनीत राणांचा नसून हा तमाम सावित्रीच्या लेकींचा हा अपमान आहे. आणि ह्याच्या निषेधार्थ दहिसर विधानसभा महिला मोर्चातर्फे संजय राऊतवरती जुते मारायचा कार्यक्रम केला होता.
काय काय आणखी काय केलं?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रत्येक महिलेचा सन्मान करत होते. आज बाळासाहेब जिवंत असते तर आज संजय राऊतला ह्यावरती त्याने कडेलोट केलं असतं. ज्या बाळासाहेबांकडे प्रत्येक महिलेचा सन्मान होत होता, आदर ठेवला जात होता, त्याच बाळासाहेबांच्या उद्धव ठाकरेंच्या ज्यांनी संपूर्ण शिवसेनेचा बिघाड केला असं संजय राऊतांनी आज हा नारी शक्तीचा अपमान केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही हा आज जुतो मारो संजय राऊत का कार्यक्रम केलेला आहे.
का हार दिसत आहे का महाविकास आघाडीला? हा सतत असं वक्तव्य केले जात आहे.
दरवेळेला महिलांना अपमानित करणं हे चुकीचं आहे. आणि आज मला सांगावंसं वाटतं की आम्ही ज्या वेळेला एखाद्या महिलेवरती कुठल्याही पक्षाची असो, आम्ही सर्व महिला एकत्र येतो. पण ज्या महिलांचं नेतृत्व करतात, यशोमतीताई असेल, प्रणितीताई असेल, वर्षाताई असेल, किशोरी पेडणेकर असेल, विद्या चव्हाण आहेत, आज आहेत कुठे? साधा निषेध करू शकत नाही. अरे आपण एक स्त्री आहोत, एक स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला जर साथ दिली तर Maharashtra तल्या कुठल्याही अशा नराधमाचं बोलण्याची हिंमत होणार नाही. त्यामुळे नारी शक्तीचा अपमान हा उद्धव ठाकरे, शरद पवार यांना भोगावा लागेल.
का संपूर्ण मुंबईत हे अशा प्रकारचे विरोध केले जाणार?
मी माझ्यातर्फे मला मला वाटलं म्हणून मी माझं आंदोलन केलेलं आहे. मुंबईमधील प्रत्येक नारी सन्मानार्थ असं आंदोलन होईल.